जय शिवराय बांधवांनो, मराठा समाजाला manoj jarange patil यांच्या माध्यमातून आरक्षण मिळालेलं आहे. आता मित्रांनो, नुसतं आरक्षण मिळालं म्हणजे सर्व काही झालं असं होत नाही. आपल्यालाही त्यासाठी त्या आरक्षणाचा फायदा कसा घ्यायचा आहे तर ते सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण आपल्याला महत्त्वाची गरज होती शिक्षण आणि नोकरीसाठी आरक्षणाची, कारण आज शिक्षणाला खूप मोठा असा खर्च लागत आहे आणि या आरक्षणामुळं आपल्याला तो खर्च कमी होणार आहे. आपल्याला याचा शिक्षणात आणि नोकरीमध्ये खूप चांगला फायदा होणार आहे. मात्र त्यामध्ये कोणकोणते फायदे आपण घ्यायला पाहिजे हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. नाहीतर नुसतंच आरक्षण मिळालं आहे म्हणजे आपला काही लय मोठा फायदा झाला असं काही होणार नाही. कारण manoj jarange patil यांनी जे काही मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलनं केले, उपोषणं केले आणि त्याचा खरा फायदा जर मराठा समाजाने घेतला तरच manoj jarange patil यांनी जे काही आंदोलन केलं, उपोषण केलं, स्वतःचं रक्त जाळलं ते सार्थकी लागेल असं मला तरी वाटतंय. त्यामुळे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सारथीच्या ज्या काही योजना आहेत, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे ही मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा या समाजासाठी काम करत असलेली संस्था आहे आणि या संस्थेला शासनाचं सुद्धा बऱ्याच प्रकारचं अनुदान असतं. मग त्यामध्ये शिष्यवृत्ती असेल तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, कृषीसहित म्हणजे शेतीसहित आहे. त्यामुळे या गोष्टीसुद्धा आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. नाहीतर नुसतंच आरक्षणासाठी झटायचं आणि त्या आरक्षणाचा लाभच आपण मिळवायचा नाही तर मग त्याचासुद्धा काही फायदा नाही. आणि आज जे काही मराठा समाजाला आरक्षण मिळालेलं आहे त्यासाठी OBCचे स्वतःला नेते म्हणून घेणारे नेते हा विरोध करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, विरोध कितीही करू द्या, जर हे कायद्याच्या माध्यमातून किंवा कायद्याच्या तरतुदीतून मिळालेलं आरक्षण असेल तर याला कोणत्याही प्रकारचा धोका नाही. कितीही कोणी आंदोलनं केले, काही आरोपही केले तरी जे मराठा समाजाला मिळालेलं आरक्षण आहे हे काही बंद पडणार नाही. मात्र आपल्याला यासाठी फायदा कसा उचलायचा हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. फायदा कसा घ्यायचा हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. तर सारथी संकेतस्थळावर ज्या काही योजना आहेत त्यासुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. तर आज आपण यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत त्या बघणार आहोत. यामध्ये शिष्यवृत्ती असते, कौशल्य विकासच्या योजना असतात, दहावी झालेले मुलं असतील, 12वी झालेली मुलं असतील, पुढं शिक्षणच घेतलं नाही तरी पण त्यांना कौशल्य विकासच्या माध्यमातून वेगवेगळ्या कौशल्य विकासाचा फायदा घेऊन वेगवेगळ्या माध्यमामध्ये नोकरी मिळू शकते, स्वतःचा व्यवसाय करता येऊ शकतो. अशा बऱ्याचशा योजना आहेत. त्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाच्या माध्यमातून कर्जसुद्धा मिळतं आणि जर आपण कौशल्य विकासाचं शिक्षण घेतलेलं असेल तर आपल्याला ते कर्ज घेऊन एक स्वतःचा व्यवसाय उद्योगसुद्धा उभा करता येऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला विनंती एकच आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ प्रत्येक बांधवापर्यंत शेअर करायला विसरू नका. म्हणजे लिंक शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला या योजनांची माहिती मिळाली पाहिजे. आता यामध्ये पहिली योजना आहे मित्रांनो, महाराणी ताराराणी स्पर्धा परीक्षा विभाग. आता यामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत, त्या आपण सविस्तरपणे टप्प्याटप्प्यानं बघणार आहोत. म्हणजेच मराठा समाजाला ज्या ज्या काही योजनांचा लाभ असेल तो कोणकोणत्या, या व्यतिरिक्तही बऱ्याचशा योजना आहेत, त्या सर्व योजना आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि नुसत्या मराठा समाजाच्याच नाही तर इतरही समाजाला ज्या काही योजना असतात त्यासुद्धा आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. म्हणजे नुसतं मराठा समाजासाठीच नाही तर इतरही विद्यार्थ्यांना लाभ मिळावा अशी आपली धारणा आहे. म्हणजेच मराठा समाज हा जातीवादी नाही तर मराठा समाज हा सर्वांसाठी काम करणारा एक मोठा भाऊ आणि तो मोठ्या भावाचीच भूमिका निभावतो हे यावरून आपल्याला निदर्शनास आणून द्यायचं आहे. तर मित्रांनो, दुसरी योजना आहे समाज कल्याण शिष्यवृत्ती विभाग, त्यानंतर कौशल्य विकास विभाग, संशोधन अधिछात्रवृत्ती विभाग, शिक्षण विभाग, कृषी विभाग, नियोजन व सांख्यिकी विभाग. आता हे पोर्टल बऱ्याच जणांना माहीत असेल, आपण या अगोदर याचे काही लाभ घेतलेले असतील. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या योजनांसाठी अर्जसुद्धा करता येतो आणि या माध्यमातून चांगला लाभ मिळवता येतो. आता महाराणी ताराराणी स्पर्धा परीक्षा विभाग, आता यामध्ये काय काय योजना आहेत हे बघूया. तर यामध्ये बघा, संघ लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा UPSC CSE परीक्षा पूर्व प्रशिक्षण उपक्रम. आता यामध्ये आपल्याला UPSC सारखं प्रशिक्षणासाठी सुद्धा लाभ मिळवता येतो. आता UPSC जर व्हायचं असेल तर आपल्याला हे शिक्षण घेण्यासाठी दिल्लीला जावं लागतं, कारण याचे चांगले उत्कृष्ट क्लासेस हे दिल्लीला आहेत, पुणेला आहेत आणि या माध्यमातून एक चांगला लाभ मिळवता येतो. संघ लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा UPSC civil services मुख्य परीक्षेकरिता एक रकमी अर्थसहाय्य या योजनेच्या माध्यमातून मिळत असतं मित्रांनो.
त्यानंतर आहे संघ लोकसेवा आयोगाच्या भारतीय वनसेवा UPSC म्हणजे फॉरेस्टच्या मुख्य परीक्षेकरिता एक रकमी अर्थसहाय्य या योजनेच्या माध्यमातून मिळत असतं. आता हे कोणाला माहीत असेल नसेल मला माहीत नाही, पण जे कोणी आपले मुलं शिक्षण घेत असतील अशा मुलांना या व्हिडिओची लिंक शेअर करा, कारण प्रत्येक योजना लक्षात राहत नसते, कधी ध्यानात येत नसते. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून त्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल, तेवढंच सहकार्य आपण करायचं आहे. त्यानंतर आहे संघ लोकसेवा आयोगाच्या भारतीय अभियांत्रिकी सेवा म्हणजे UPSCच्या माध्यमातून इंजिनिअरिंगच्या बद्दलच्या मुख्य परीक्षेकरिता एक रकमी अर्थसहाय्य. त्यानंतर उपक्रमाचे नाव संघ लोकसेवा आयोगाच्या नागरी सेवा म्हणजे सिव्हिल सर्व्हिसेस मुलाखतकरिता एक रकमी अर्थसहाय्य. बघा मित्रांनो, मुलाखतीसाठी सुद्धा अर्थसहाय्य या सारथीच्या माध्यमातून मिळतं. त्यानंतर संघ लोकसेवा आयोगाच्या भारतीय वनसेवा UPSC मुलाखतकरिता एक रकमी अर्थसहाय्य, म्हणजे शिक्षणाला अर्थसहाय्य, मुलाखतीला अर्थसहाय्य, राहण्याची व्यवस्था अशा वेगवेगळ्या आहेत. संघ लोकसेवा आयोगाच्या भारतीय अभियांत्रिकी सेवा UPSC मुलाखतकरिता अर्थसहाय्य. त्यानंतर संघ लोकसेवा आयोगाच्या केंद्रीय सशस्त्र पोलीस बल UPSC CAP assistant commandant मुलाखत परीक्षा आर्थिक सहाय्य. महाराष्ट्र लोकसेवा आयोग राज्यसेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण उपक्रम. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग अभियांत्रिकी सेवा परीक्षा पूर्व प्रशिक्षण उपक्रम. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या न्यायिक सेवा MPSC. आता हे बघा, लक्षात ठेवा मित्रांनो, MPSCसाठी सुद्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण उपक्रम या माध्यमातून राबवले जातात. नाहीतर नुसतंच आरक्षण मिळवायचं आणि त्या आरक्षणाचा आपण लाभ नाही घ्यायचा. तर manoj jarange patil यांनी जे काही स्वतःचं एवढं बलिदान दिल्यासारखं आहे की स्वतःचं रक्त जाळलं आहे, त्यांची परिस्थिती कव्हा कव्हा त्या उपोषणामध्ये काय होत होती हे आपल्या लक्षात येतं आहे. स्वतःचा जीव त्या माणसानं या समाजासाठी जाळला आहे, म्हणजेच त्यांच्या जे काही गोष्टी आहेत त्याचा आपण उपयोग घेणं गरजेचं आहे. त्यावेळेस manoj jarange patil यांच्या ज्या काही उपोषण आंदोलनाचा फायदा आपल्याला होईल. त्यानंतर महाराष्ट्र लोकसेवा आयोग न्यायिक सेवा एकरकमी अर्थसहाय्य, महाराष्ट्र लोकसेवा वनसेवा परीक्षा आर्थिक सहाय्य म्हणजे MPSC करता कृषी सेवा असतील, स्थापत्य अभियांत्रिकी इंजिनिअरिंग, विद्युत अभियांत्रिकी सेवा, यांत्रिकी सेवा म्हणजे सर्व MPSCसाठी या माध्यमातून बघा प्रत्येकाला आर्थिक सहाय्य हे या माध्यमातून मिळत असतं. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत असेल नसेल, त्यांनाही जास्तीत जास्त माहिती शेअर करत जा.
आता त्यानंतर आहे दुसरी मित्रांनो, समाज कल्याण शिष्यवृत्ती विभाग. आता या माध्यमातून कोणकोणत्या प्रकारच्या शिष्यवृत्ती दिल्या जातात? महाराजा सयाजीराव गायकवाड सारथी गुणवंत मुलामुलींना परदेशात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती. आता एक लक्षात घ्या, बरेचसे मुलं हे उच्च शिक्षण म्हणजे मेडिकलच्या शिक्षणासाठी, इंजिनिअरिंगच्या शिक्षणासाठी बाहेर देशात जात असतात. अशा विद्यार्थ्यांनासुद्धा या योजनेच्या माध्यमातून अर्थसहाय्य दिल्या जातं. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण यापुढे अशी सर्व शैक्षणिक फायद्याची नोकरीविषयक माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून आणणार आहोत. या अगोदरही आणलेली आहे आणि जास्तीत जास्त बांधवांना शेअर करा. त्यानंतर आहे डॉक्टर पंजाबराव देशमुख सारथी देशांतर्गत उच्च शिक्षण शिष्यवृत्ती योजना. म्हणजे आपल्या देशातले देशात उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर सारथीमार्फत डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या नावानं एक शिष्यवृत्ती योजना चालवली जाते. विभागीय कार्यालय नाशिक, मातोश्री मुलींचे वसतिगृह. आता एक लक्षात घ्या, विभागीय कार्यालय नाशिकला मातोश्री मुलींचे वसतिगृह म्हणून आहे आणि आता आपल्या बीडला सुद्धा हे कार्यालय होणार आहे, म्हणजे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचं. म्हणजे त्या माध्यमातून सुद्धा मराठा समाजातील कुणबी मराठा, मराठा कुणबी या विद्यार्थ्यांना, या रोजगार ज्यांना गरज आहे त्यांना या फायदा होणार आहे याचा. त्यानंतर आहे कौशल्य विकास. आता कौशल्य विकासमध्ये बरीचशी मुलं काय आहे, 10वी शिकलेले असतात, 12वी शिकलेले असतात, नंतर शिक्षण सोडून दिलेलं आहे, पण वाटतं की आता आपल्याला नोकरी असावं, पुढं तर शिकता येत नाही. मग त्यांच्यासाठी हे कौशल्याचे प्रशिक्षण असतात आणि हे प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर आपल्याला चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळू शकतो किंवा एखाद्याला आपल्या स्वतःचा उद्योग निर्माण करायचा असेल, व्यवसाय करायचा असेल तर तो सुद्धा या माध्यमातून करू शकतो. आता यामध्ये छत्रपती संभाजी महाराज सारथी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातो. त्यानंतर श्रीमंत मालोजीराजे भोसले सारथी कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम Indo German tool room IGTR Chhatrapati Sambhajinagar इथं राबवला जातो. त्यानंतर महाराणी सईबाई सारथी रोजगार व स्वयंरोजगार कौशल्य विकास प्रशिक्षण. आता यामध्ये कोणकोणते प्रशिक्षण आहेत हे सगळं आपल्याला बघायचं आहे, मात्र व्हिडिओ मोठा होईल म्हणून नेमक्या योजना काय काय आहेत तेच तेवढंच आपण बघणार आहोत. त्यानंतर आहे महाराणी सईबाई सारथी रोजगार स्वयंरोजगार कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत College of Engineering Pune Technological University तांत्रिक म्हणजे टेक्निकल कार्यक्रम, सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक विकास प्रशिक्षण. आता बऱ्याच मुलांना ड्रायव्हिंग शिकायची असते, पण आपण जर बाहेर ड्रायव्हिंग शिकायची म्हणलं तर सहज 10 ते 15 हजार रुपये खर्च येतो. मात्र या सारथीच्या योजनेमध्ये सरदार सूर्याजी काकडे सारथी वाहन चालक कौशल्य विकास प्रशिक्षण हे दिल्या जातं आणि या माध्यमातून ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा दिल्या जातं. म्हणजे आपल्याला बाहेर 15-15 हजार रुपये घालावे लागतात, ते इथं मोफत मिळत असतं कौशल्य प्रशिक्षणाच्या माध्यमातून. आता त्यानंतर आहे संशोधन अधिछात्रवृत्ती. तर यामध्ये छत्रपती शाहू महाराज राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती मिळते. आता जे मुलं इंजिनिअरिंगला असतात, IITला असतात, ते संशोधन करणारे असतात, मग अशा विद्यार्थ्यांना ही अधिछात्रवृत्ती मिळत असते. आता बऱ्याच जणांना माहीत नसेल की ही योजना छत्रपती शाहू महाराज राष्ट्रीय संशोधन अधिछात्रवृत्ती मिळते म्हणून. म्हणून अशा प्रत्येक योजना आपल्याला माहीत असल्या पाहिजे, नाहीतर नुसतंच आरक्षण मिळवलं आणि शिक्षण म्हणजे आपलं स्कॉलरशिप भेटती आणि ॲडमिशनची फी कमी लागती एवढाच फायदा आणि नोकरीत आरक्षण मिळालं आपल्याला एवढेच फायदे माहिती आहेत. मात्र इतरही बरेच असे फायदे आहेत आणि ते सगळे आपण यापुढे आता टप्प्याटप्प्यानं सर्व माहिती प्रत्येकाला समजेल अशी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला विनंती एवढीच आहे की तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलच्या बाजूला जॉईन बटन आहे, ते जॉईन बटनसुद्धा दाबायला विसरू नका. आणि तुम्हाला काय यासाठी पैसे लागत नाही सबस्क्राईब करायला, व्हिडिओ बघायला, हे सगळे मोफत आहेत. त्याच्यामुळे होईन तवर जास्तीत जास्त फायदा घेण्याचा, आपल्याला नसन गरज तरी माहिती घ्या, आपल्याला दुसऱ्याला सांगता येईल, दुसऱ्याला याचा फायदा होईल याचा विचार करा. सगळं काही स्वतःसाठीच नसतंय, कधीतरी आपण समाज उपयोगीसुद्धा कामं केली पाहिजेत. नुसती स्वार्थी भावना असून गरज काही हे नाही. manoj jarange patil यांना आरक्षण कुणबीतून मिळालेलं आहे, त्यांचा कुणबी दाखला निघालेला असेल, पण त्यांनी काही समाजासाठी जे कार्य करायचं आहे त्याच्यासाठी हे काम केलं आहे म्हणून आज ते एवढे मोठे झाले आहेत. आपण कमीत कमी आपल्या गावातले मुलं तरी लागण्यासाठी प्रयत्न करावा आणि कधीही काम करताना नुसतं समाजच म्हणून नाही तर आपल्या गावातील इतरही समाजासाठी काम करायचं, कारण मराठा समाजाची ही पहिल्यापासूनची मोठ्या भावाची भूमिका आहे आणि ती मोठ्या भावाचीच भूमिका निभावण्याचं आपण काम करायचं. जसं आज manoj jarange patil करत आहेत, ते कोणत्या समाजालाही द्वेष देत नाहीत, कोणाच्या विरोधातही बोलत नाहीत, सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याची जशी manoj jarange patil यांची वृत्ती, तीच वृत्ती आपण कायम ठेवायची. आता त्यानंतर शिक्षण विभाग, यामध्ये छत्रपती राजाराम महाराज सारथी शिक्षावृत्ती योजना ही मिळते. त्यानंतर करिअर मार्गदर्शन व समुपदेशन शिबिर, म्हणजे एक लक्षात घ्या, हे लय महत्त्वाचं आहे पहा, हे जास्तीत जास्त शेअर करा. करिअर मार्गदर्शन म्हणजे बऱ्याच मुलांना हे माहीत नसतं की आता 12वी झाली काय करावं, ग्रॅज्युएशन झाले आता काय शिकावं, किंवा B.Ed केले मग काय करावं, MA झालो काय करावं, आता इंजिनिअरिंग झाली पण काय करावं, म्हणून हे मार्गदर्शन. आणि समुपदेशन शिबिर म्हणजे काही मुलं हे शिक्षण खूप झालं आहे पण काय करावं हे सुधरत नाही, म्हणून या माध्यमातून करिअर मार्गदर्शन आणि समुपदेशन म्हणजे त्या विद्यार्थ्याला कशा गोष्टी पुढच्या करता येतील, कसं समजल, हे सर्व या माध्यमातून शिकवलं जातं. त्यानंतर आहे छत्रपती शाहू महाराज तालुकास्तरीय निबंध स्पर्धा. आता काही काही विद्यार्थी हे चांगले अभ्यासू असतात, मग वेगवेगळ्या निबंध स्पर्धा, त्यामधून काही वेगळ्या प्रकारची चांगली बक्षिसं या माध्यमातून दिल्या जातात. त्यानंतर आहे कृषी विभाग. आता एक लक्षात घ्या, हा महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येकजण आज शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांची आज खूप परिस्थिती बेकार आहे. जे आपण पारंपरिक शेतीवर बसलेलो आहेत, पारंपरिक शेती करीत आहोत, तुम्ही बघत असाल यंदा आता सोयाबीनचा काय भाव आहे, 3,500च्या वर मला तर वाटतं नाही सोयाबीन कुठंच, आणि त्याचा भाव वाढणारसुद्धा नाही, कारण या सरकारनं मागच्या काळामध्ये तेलाची भरपूर आयात केली, त्यामुळंच भाव वाढते याची मला तरी काही शाश्वती वाटत नाही. बरेच शेतकरी काय करतात, सोयाबीन आलं आता हे घरात ठेवणार, त्याचं वजन उतरणार आणि भाव हेच राहणार, मग त्या माध्यमातून काही फायदा होणार नाही. म्हणून शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजना आहेत, ह्या प्रत्येक शेतकऱ्याला शेअर करा हा व्हिडिओ, म्हणजे त्या शेतकऱ्यांनासुद्धा लक्षात येतील. आता यामध्ये बघा, राज्यातील शेतकरी उत्पादक कंपनीतील शेतकरी सभासद व मुख्य कार्यकारी अधिकारी यांचेकरिता क्षमता बांधणी प्रशिक्षण. आता हे विस्तृतमध्ये मी तुम्हाला नंतर सांगेन की हे राज्यातील शेतकरी उत्पादक कंपनी का आहे, कारण शेतकरी शेतकरी असतो, मग हे उत्पादक कंपनी, सभासदन, मुख्य कार्यकारी हे काय, तर हे आपण एका एका व्हिडिओमध्ये असं सेपरेट बघणार आहोत की हे नेमकं उत्पादक कंपनी काय, कारण उत्पादक कंपनीमध्ये एवढे फायदे आहेत मित्रांनो की तुम्ही आता बघितलं असलं तर एक शासन निर्णय निघाला आहे, आमिर खाननं जे काही पाणी फाउंडेशन चालू केलेलं आहे त्यांनी एक कार्यक्रम घेतला आणि महाराष्ट्र सरकारने अशा 25 उत्पादक कंपन्या निवडल्या की त्यांचं चांगलं काम आहे, त्याला 5-5 कोटी रुपये निधी दिलेला आहे. किती? 5 कोटी रुपये एका कंपनीला. आता ती कंपनी म्हणजे एखाद्या गावातले शेतकरी असतात आणि त्याला ते 5 कोटी रुपये आपल्या शेतीमध्ये वेगवेगळे अवजारे, जे काही यांत्रिकीकरणाच्या गोष्टी असतील त्यासाठी हे 5 कोटी रुपये मिळालेत. लक्षात घ्या, जर आपल्याला याचे फायदे घ्यायचे असतील तर ह्या माहीतसुद्धा असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे उदयोन्मुख कृषी औद्योगिक क्षेत्रातील शैक्षणिक संधी, शैक्षणिक शुल्क परिपूर्ती योजना. आता कृषी औद्योगिक म्हणजे उदयोन्मुख कृषी औद्योगिक म्हणजे कृषी हा उद्योगाचा दर्जा आहे, पण आपल्याला ते कळत नाही. आपल्याला वाटतं शेती म्हणजे फक्त आपलं खाचं प्याचं पेरायचं खाचं आणि बाकीचा किराणा लागतो म्हणून उरलेला माल विकायचा आणि त्याच्यात किराणा आणायचा आणि खाचा, बस संपलं आपलं एवढाच उद्योग.
मात्र त्यामध्ये कृषी उद्योग म्हणून आपल्याला आणखीही बऱ्याचशा यामध्ये संधी आहेत, त्या आपण पुढे एक टप्प्याटप्प्याने व्हिडिओमध्ये बघणार आहोत. फक्त एकच करा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे काय मी माझे व्हिडिओ बघावे म्हणून म्हणत नाही आणि तुम्हाला सांगितलं माझा काय लय मोठा फायदा आहे असं नाही. जसं manoj jarange patil आज मराठा समाजासाठी काम करत आहेत, तसाच माझा एक मराठा समाज आणि इतरही समाजासाठी काम करण्याचा या चॅनलचा उद्देश आहे. आपला या माध्यमातून तुम्ही व्हिडिओ पाहा आणि माझी लय भरभराट होणार अशातला काही प्रकार नाही. फक्त आपलं एक सामाजिक कार्य करायचं, आपल्याला हे जमतंय म्हणून आपण करतो, तर आपल्याला एक नाद आहे. आता तुम्हाला त्याच्याहून काय उद्देश घ्यायचा ते ठरवा. मात्र तुम्हाला जर हे आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याच्या बाजूचं बेल आयकॉन जे आहे ते बेल आयकॉनसुद्धा दाबा. आता त्यानंतर आहे सेनापती धनाजी जाधव सरकार सारथी शेतकरी ड्रोन पायलट प्रशिक्षण कार्यक्रम. आता मित्रांनो, या ड्रोन पायलट प्रशिक्षणाचे व्हिडिओ आपण या अगोदरही टाकलेले होते, तुम्ही बघितले असतील नसतील मला माहीत नाही. आता आपण जे शेतामध्ये सोयाबीन फवारतो, कमरा इतकाली सोयाबीन झाल्यावर आपला पाठीवरला फवारा घेऊन जायचा लाग आहे का मधात, मग त्याच्यासाठी हे ड्रोन फवारणी यापुढं येणार आहे. यामध्ये आपल्या खेडेगावातील कोणत्याही शेतकऱ्याला या माध्यमातून ड्रोन पायलटचं प्रशिक्षण घेऊन हे ड्रोन आपल्याला घेता येणार आहे आणि एक स्वतःचा चांगला रोजगार निर्माण करता येणार आहे. जसं आज लोकांची ट्रॅक्टरनं आपण पैसे घेऊन नांगरणी करतो, तसंच पुढं चालून हे ड्रोन फवारणी करणारे. आता ऊस समजा डोक्याच्या वर गेलेला असला आणि त्याला एखादं खत फवारायचं किंवा काही औषधी फवारायची तर फवारता येते का? मग हे काम हे ड्रोन करणारे, त्याचं प्रशिक्षण घेता येतं, ते आपण टप्प्याटप्प्यानं बघू कसं घ्यायचं. त्यानंतर कृत्रिम रेतन व मुरघास निर्मिती योजना. आता हे कृत्रिम रेतन आणि मुरघास निर्मिती म्हणजे जे काही गुरांचं खाद्य आहे किंवा गुरांचं कृत्रिम रेतन कसं करायचं त्याबाबतचे. त्यानंतर आहे सारथी शेतकरी मावळा कृषी कौशल्य विकास कार्यक्रम अंतर्गत मधुमक्षिका पालन प्रशिक्षण कार्यक्रम. आता हे मधुमक्षिका पालन म्हणजे आपण जे महुळं आहेत का, बसे महुळं पालन कसं करायचं आणि त्या माध्यमातून जो काही मध मिळतो. आज तुम्ही मध मार्केटला गेले तर त्याचा भाव विचारा. आता रामदेव बाबाचा सध्या मध लय चालायला आहे, म्हणजे एक रामदेव बाबा महाराज असून ते मधुमक्षिका पालन करतात आणि त्या माध्यमातून मधाचा व्यवसाय करतात. मग तोच व्यवसाय आपल्याला करता येतोय. बरं, याच्यासाठी काय लय जागा लागत नाही, लय खर्च लागत नाही, असं काहीच नाही. आपल्या वावरात आखाड्याच्या जवळ जरी केलं हे तर या माध्यमातून आपल्याला चांगला लाभ मिळू शकतो. आज तुम्ही रोडच्या कडेला बघा, आता दिवाळी झाल्यावर मोहळं विकायला येतात नंतर हिवाळ्यात, त्यावेळेस त्या मोहळाचे काय भाव असतात. त्याच्याहून हे प्रशिक्षण आपल्याला या सारथी शेतकरी मावळा कृषी कौशल्य विकास कार्यक्रमातून घेता येते. त्यानंतर कृषी विज्ञान केंद्रामार्फत सारथी प्रायोजित अल्प कालावधीची कृषी व कृषी संलग्न विषयक प्रशिक्षण कार्यक्रम. तर आता हे कृषी विज्ञान केंद्रामार्फत म्हणजे प्रत्येक जिल्ह्याला कृषी विज्ञान केंद्रही आणि त्या केंद्राच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम घेतले जातात. आता बऱ्याच जणांना हे कृषी विज्ञान केंद्रसुद्धा माहीत नसेल. त्या कृषी विज्ञान केंद्रामार्फत शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या योजनासुद्धा राबवल्या जातात. तिथं कृषीवर आधारित काही आपल्याला उद्योग करता येतील यासाठी प्रशिक्षणसुद्धा दिल्या जातात. आणि त्या वेगवेगळ्या जिल्ह्यांचे जे काही कृषी कार्यालय आहेत त्याचे ग्रुप असतात, त्याचे मी तुम्हाला नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक जिल्ह्याचं कृषी केंद्राचं जे काही प्रशिक्षण असतं, तिथले अधिकारी असतील त्याचे नंबर, मोबाईल नंबर मी देण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन प्रत्येक जिल्ह्याचा महाराष्ट्रातील. त्यामुळे एकच विनंती फक्त आपली की तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता तुम्ही म्हणता सबस्क्राईबर काऊन भरे, तर मित्रांनो ही माहिती प्रत्येकाला भेटली पाहिजे, वेळेवर मिळाली पाहिजे. आता आहे शेवटचा नियोजन व सांख्यिकी विभाग. आता यामध्ये आहे सरसेनापती संताजी घोरपडे उद्योजकता विकास इन्क्युबेशन. आता यामध्ये उद्योजकता विकास म्हणजे आपल्याला व्यावसायिक उद्योग कसा करता येतो, काय कसा करायचा, कसे कर्ज मिळवायचे याची सर्व माहिती यामध्ये मिळत असते. नियोजन व सांख्यिकी विभाग. आणि एक महत्त्वाचं लक्षात घ्या, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या जीवनाचं नियोजन महत्त्वाचं असते. जर आपण एखादं काम करायचं ठरवलं आणि त्याचं अगोदर जर व्यवस्थित नियोजन केलं तर ते काम 100% सक्सेस होतं आणि त्यामधून आपल्याला चांगला फायदा होतो, यश मिळतं. आणि बस जीवनाचा उद्देश दुसरा काय आहे, आपल्या जीवनात आपण सफल चांगलं काम करणं हाच आहे. आता या छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथीमार्फत असे हे कार्यक्रम राबवले जातात, योजना राबवल्या जातात. यामध्ये शैक्षणिक बऱ्याचशा गोष्टी आहेत, या आपण टप्प्याटप्प्यानं पुढील व्हिडिओमध्ये बघूया, कारण हाच व्हिडिओ 25 मिनिटाचा झाला आहे. कारण एवढा मोठा व्हिडिओसुद्धा बघायला बऱ्याच जणांना वेळ नसतो, कारण इतर काही रील्स बघणं, फेसबुक बघणं, व्हॉट्सअप बघणं हे सुद्धा आपल्या मागं कामं असतात, त्यामुळे वेळ नसतो. आता तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला यावर नक्कीच कमेंट करा आणि यामधल्या कोणकोणत्या योजना आपल्याला आवडल्या हे सुद्धा आपल्या कमेंटमध्ये कमेंट करा. आणि तुम्हाला या ज्या काही आपण एवढ्या योजना बघितल्यात यापैकी कोणत्या योजनांची माहिती हवी आहे नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय, जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की जय.